श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी वरण्याची आमटी कशी करायची ती माझ्या पद्धतीने दाखवते. तर हे मी वरणं स्वच्छ धुवून घेतले. त्यासाठी टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, मीठ आणि चटणी एवढंच साहित्य लागते. आता मी गॅस चालू केला, त्याच्यावरती भांडं ठेवलं. आता थोडं तेल घालून घ्यायचं, जास्त पण तेल लागत नाही, तेवढंच थोडंसं तेल घालायचं. कांदा अजिबात घालायचा नाही, कांदा घातला तर अजिबात ही आमटी चांगली लागत नाही. पण ज्याची त्याची आवड. मी ही आमटी करताना कायम लसूण घालूनच करतो. आता लसूण घातली, त्याच्यात टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला मॅश होऊ द्यायचा तेलात. थोडीशी किंचितशी कोथिंबीर घालायची, कारण वास छान येतोय. मग हे वरणं टाकून घ्यायचं. वरणं टाकून चांगलं हलवून घ्यायचं. छान हलवून घेतल्यानंतर त्यात चटणी घालायची. चटणी पण तेलात चांगली भाजून घ्यायची, चांगली हलवून घ्यायची. मीठ घालायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स भाजू द्यायचं चांगलं चटणीत, मिठात. कोथिंबीर, लसूण घातले त्याच्यात चांगलं वरणं चटचट भाजून घ्यायचं. आणि मग त्याच्या हे बघा किती छान दिसते, कलर कसला भारी आला हे छान दिसते आणि चव पण छान लागते. एकदा करून बघा. तर ही आमटी अशी असं केली ना छान लागते. कांद्याच्या बिना फक्त लसूण ठेचून घालायची. आता ही कोथिंबीर उरलेली मी त्याच्यात घातली. कोथिंबीर पण भरपूर घालायची, छान लागते आमटी. आणि ह्याच्यात आता पाणी घालायचं. तुम्हाला जेवढी आमटी करायची तेवढं पाणी घालायचं, तेवढ्या अंदाजान थोडंसंच आधी घालायचं आणि मग चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा कसली भारी आमटी दिसते बघा की, लांबनच आहे बघा. आणि शिजल्या तर याला खूप छान चव येत्या, अजून घट्ट होत्या. आता हे भांडं भरून मी वरती पाणी ठेवतो छोटं, त्याच्यावर म्हणजे हे तापलं की त्याच्यात गार पाणी घालायचं नाही, चव लागत नाही. हे पाणी घालून मी आता छानसं तापू देऊ दे पाणी. आता हे म्हणजे कमी पडलं की पाणी ह्याच्यात वरती घालायचं आपण. हे बघा आता पाणी पण मी थोड्या वेळानं बघितलं, पाणी तापलं, आमटीला पण छान उकळी फुटली आहे. गरज पडली तर ते गरम पाणी वरचं त्याच्यात वतायचं, मग जेवढी तुम्हाला आमटी पाहिजे तेवढी आमटी करायची. हे बघा छान लागते, शिजली ना तर ते अजून घट्ट होत जाते. आवडली तर सांगा आमटी कशी झाली आहे ती, आणि तुम्ही पण अशीच करून बघा एकदा, छान होत्या वरण्याची टोमॅटो.